खरं तर आज विन्सम जिममध्ये आल्यानंतर सगळ्या जुन्या आठवणी जाग्या झाल्या. या जिमचं आणि आमचं नातं गेले वीस वर्षापूर्वीपासूनच आहे. खरं तर बारामतीमध्ये जिमला एक व्यवसाय स्वरूप देण्याचं काम सर्वात पहिलं कोणी केलं तर आमच्या डॉक्टर परेश वाघमोडे सरांनी केलेलं आहे. या खूप आठवणी या भागातल्या आहेत. मी येतानाच म्हणत होतो की आमची ट्रेडमिल असेल कोपऱ्यात, ट्विस्टर असेल, हे सगळ्या गोष्टी आम्ही खूप जवळून बघितल्या. दोन हजार दहा अकरा बाराचा तो काळ होता आणि त्यावेळेस आम्ही नित्यनियमाने व्यायाम करायचो. त्यामध्ये आमचे थोरले बंधू डॉक्टर प्रशांत मांडर होते, त्याच्यानंतर आमचे डॉक्टर महाडिक होते, महेश महाडिक, पंकज गादिया, हे सगळे त्या काळात होते आणि आम्ही चांगल्या पद्धतीने व्यायाम करायचो. नितीनही बऱ्याच काळ ह्या जिममध्ये यायचा, त्यांनी सुद्धा चांगल्या पद्धतीने व्यायाम ह्या ठिकाणी करायला सुरुवात केली. आता आमच्या सर्वांचेच मार्गदर्शक गावडे साहेब, उद्धव गावडे साहेब, ज-, ज्येष्ठ पत्रकार जन्नू साहेब, तैनूर, हे सर्वच जण इथं विशाल जाधव आमचे सहकारी आहेत. सेवा दलाचे आनंद अनेक वर्ष काम करणारे सचिन गुप्ताजी इथं आहेत, सर्वच आहेत. आपण सगळ्यांचाच नाम उल्लेख, आमचे आयर्नमॅन ते सुद्धा ह्या जिममध्ये होते, त्या त्यांच्याही या जिमच्या आठवणी आहेत. असे सगळेच तोलामोलाचे ह्या जिममध्ये घडलेले आमचे सर्व सरांचे विद्यार्थी आज पुन्हा एकदा भेटून खूप आनंद झाला. खरं तर बारामतीमध्ये आदरणीय दादांच्या मार्गदर्शनाखाली आपण हा सगळा चेहरा मोहरा बदलण्याचा जो प्रयत्न करतोय त्याच्यामध्ये कसा आमूलाग्र बदल झाला याची दोनच उदाहरणं देतो. त्यावेळेस आम्ही जिममध्ये होतो तेव्हा ट्रेडमिलमध्ये सर पंचेचाळीस मिनिटं ट्रेडमिल करायला लावायचे आणि स्क्वॉट्स करायला लावायचे अर्धा तास, दीड तासातला एवढाच व्यायाम. आणि मग आमचे पंकज म्हटलं चला आता आपण एक काम करू, स्क्वॉट्स मारले की आपण सरांना म्हणायचं आम्ही पळून येतो. आणि मग आम्ही कॅनलला पळायला जायचो. आणि कॅनलला पळायला त्यावेळेस फार ट्रॅक काय चांगला नव्हता. आम्ही जळोचीच्या टँकपर्यंत जवळपास पावणे दोन किलोमीटरचा तो वन साइड आहे, दोन साइड मारल्या, एक लॅप मारला की साडेतीन किलोमीटर व्हायचं, दोन लॅप मारायचो आम्ही. डॉक्टरांनी हळूहळू शिकवलं, डॉक्टर महाडकांनी, की हळूहळू कसं पळायचं चालायचं, आणि त्याचा मग एक छंद वेगळाच निर्माण झाला. आणि मग परत सरांकडे यायचो, सर बघा एवढं किलोमीटर काय किलोमीटर केलं. ते म्हणायचं संजय नक्की केलं का? हा अहो सर घाम बघा हो किती पडलाय, काय केलं म्हणताय. अशा सगळ्या आठवणी समोर यायच्या. पण आता तो ट्रॅक कसा झाला, आता तिथं कसा इन्फ्रास्ट्रक्चर झालं.
आणि आल्या आल्या मला इथे एक गोष्ट जाणवली, ती वेळे बऱ्याच वेळा डॉक्टरांनी मला बोलून दाखवली. ज्यावेळेस आम्ही ह्या जिममध्ये यायचो ते इथल्या कचरा डेपोमुळे एकही खिडकी उघडी नसायची, त्यावेळेस खूप वास यायचा, बऱ्याच वेळा धूर यायचा, बऱ्याच वेळा पेटल्यामुळं सर म्हणायचे आजच्या व्यायामाचा कॅन्सल डे, कारण की सगळं तो धूर धूरच असायचा. तर मला ज्यावेळेस मी नगरसेवक झालो त्यावेळेस वाघमोडे सरांनी मला फोन केला आणि सांगितलं तुम्हाला आमच्या शुभेच्छा, दोन हजार सोळाची ती गोष्ट आहे, आमची या अंबिकानगर परिसरातली एवढीच अपेक्षा आहे की आमचा कचरा डेपोचा काहीतरी प्रश्न सॉल्व्ह करा. इथं कुत्री एवढी असतात, ती सगळी कुत्री सगळं पांगवतात कचरा, आणि इतकं चांगल्या ठिकाणी इतकी दुर्गंधी असते, आमच्यासाठी काहीतरी प्रयत्न करा. त्या दिवसापासून मी ठरवलं की आपल्या कचरा डेपोचा प्रश्न निश्चित त्याला काही ना काही मूर्त स्वरूप आणून तो प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करायचा. आम्ही म्हणणार नाही की तो प्रश्न सुटलेला आहे, पण आता वास तरी येत नाही. अनेक वर्ष म्हणजे दोन तीन वर्ष झाला कचरा डेपो आपला पेटलेला नाही. या दोन्ही तिन्ही गोष्टीतून काही अंशी तरी आम्ही त्याच्यातून सोल्युशन नक्की काढलेलं आहे. कुत्र्यांचा आणि भटक्या जनावरांचा प्रश्न बहुतांश मिटलेला आहे, नाहीतर इथं नुसते कुत्रीच असायचे. तर हे सगळं करत असताना आपल्याला इथं थांबायचं नाही. आदरणीय दादांच्या अभिप्रेत असलेलं भारतातलं सर्वात सुंदर शहर आहे इंदोर, त्याच्या धर्तीवर बारामतीला पुढे नेण्याचं काम आदरणीय दादांनी आता मनाशी बाळगलंय. आणि तुम्ही बघितलं की दादांनी एखादी गोष्ट ठरवली तर ती पूर्ण केल्याशिवाय ते स्वस्थ बसत नाहीत. आणि अशा पद्धतीने आपल्याला कचरा डेपो कायमस्वरूपी इथून कसा हटवता येईल आणि हे दुसरीकडे स्थलांतरित झाल्यानंतर तिथल्याही लोकांना आरोग्याचा कुठलाही त्रास होणार नाही याची आम्ही काळजी घेतोय आणि निश्चित घेणार आहोत. एकदा डॉक्टरांना मी कचरा डेपोवर घेऊन गेलो आणि दाखवलं की कचऱ्याचं वर्गीकरण करण्यासाठी आम्ही किती चांगल्या पद्धतीने तत्कालीन रोकडे साहेबांना सुद्धा कचरा या विषयात खूप रुची होती, त्यांनी खूप चांगलं काम बारामतीसाठी केलं आणि त्यांनी केलेलं काम आणि तुम्ही बारामतीकरांनी दिलेलं साथ, त्यामुळं आपल्याला राज्यस्तरावर अनेक पारितोषिक मिळाले माझ्या वसुंधरामध्ये. तसंच देश स्तरावर आपल्याला चांगलं इमर्जिंग शहर म्हणून सुद्धा दिल्लीला सुद्धा स्वच्छ भारत अभियानामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीचं यश संपादित केलं. इथं न थांबता सगळ्यात सुंदर शहर बनवायचा आपण संकल्प करूया आणि उद्याची सुदृढ बारामती बनण्यासाठी अजितदादांचे हात बळकट करण्यासाठी आपण सगळ्यांनी आम्हाला पाठिंबा आणि प्रेम देऊन उद्याची पाच वर्ष नगरपालिकेला प्रतिनिधित्व करण्याची संधी द्यावी आणि मला नगराध्यक्षाचा प्रतिनिधित्व करण्याची संधी द्यावी एवढीच विनंती करण्यासाठी इथं उपस्थित झालो. आपण सर्वांनी आपला बहुमोल व्यायामाचा वेळ दिला त्याबद्दलही सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्र.
आणि माझी ओळख, मा आमच्याकडे स्प्लेंडर गाडी होती दोन हजार पाचला. तर त्यावेळेस सचिन शेठची आणि माझ्या वडिलांची ओळख प्रामुख्याने झाली. वडिलांनी ओळख करून दिली की नितीन शेठ त्यावेळेस एकदम ऑटोमोबाईलमधनं नुकतेच पासआउट झाले होते आणि त्यावेळेस शोरूमचं ते सगळे देखभाल करत होते. नंतर दोन हजार आठला मी जिम चालू केली. तो एक किस्सा सांगतो की मला स्विफ्ट गाडी घ्यायची होती आणि स्विफ्ट गाडी घेत असताना माझं तर बँकेचं काय एवढं डिटेलिंग सगळे झालेले नव्हते, टॅक्सेस काय एकच वर्षाचे होते. आणि त्यावेळेस नुकतंच महालक्ष्मीचा सगळा कारभार हा होता कॉस्मॉस बँकेमध्ये आणि तिथं कुलकर्णी मॅडम ह्या मेन होत्या. तर कुलकर्णी मॅडमने माझे सगळे कागदपत्र बघितले आणि म्हटले, अहो हे तुम्ही जे शिफारस करताय तर हे परेश वाघमोडेंना काय लोन मिळणार नाही म्हटले, एक वर्षाचंच त्यांनी I T I return केलेले. तर म्हटले प्रॉब्लेम काय आहे म्हटले. तर म्हटले अहो तीन वर्षाचा लागतो आपल्याला. तर म्हटले ह्यांना जामीनदार पण नाहीये. मग सचिन शेठ गमतीने म्हटले, तो किस्सा सांगतो, माझं नाव जर जामीनदार असेल तर तुम्हाला अजून कागदपत्र काय हवे. आणि मला आणि मला दोन मिनिटात तिथं लोन सँक्शन झालं आणि मी स्विफ्ट गाडी त्यांच्या इथं घेतली. त्यानंतर सचिन शेठ माझ्या इथं व्यायामासाठी आलेले. त्यावेळेस जवळजवळ त्यांनी दहा किलो वजन कमी केलेलं होतं. पण नंतर सगळ्यात त्याच्यापेक्षा जास्त सचिन शेठनी लॉकडाऊन मध्ये वजन कमी केलं होतं की योगाच्या माध्यमातून. मला वाटतं महामुनी सरांनी त्यांचा योगा घेतला होता आणि त्यांनी वेट लॉस केलं होतं. नितीन शेठनी पण माझ्या इथं खूप चांगल्या पद्धतीने वेट लॉस केलेला आहे. तो तर एक विक्रमी रेकॉर्ड झालेला आहे की साधारण पंचेचाळीस दिवसात त्यांनी दहा किलो सतरा किलो वजन कमी केलेलं आहे. आणि योग्य कर्तृत्ववान व्यक्तीला हे नगराध्यक्षपद मिळतंय. आमचे जिम सभासद ते राहिलेले आहेत, याचाही मला चांगला अभिमान आहे. सचिन शेठला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
म्हटलं तर अतिशय साधी राहणीमान आणि अतिशय कामाची चिकाटी ही मी फार जवळून पाहिली. आज आम्ही बारामती बँकेमध्ये सहकारी म्हणून गेली माझी दुसरी टर्म आहे. एकत्र काम करत असताना त्याच्यावर म्हणजे प्रशासनावर पण त्यांचे त्या त्या पद्धतीचं कमांड आहे आणि अतिशय अभ्यासू वृत्ती. म्हणजे दादांनी केवळ आपला त्यांचा वारसा म्हणूनच त्यांना नाही दिलं, पण त्यांचं काम पाहून त्यांना उमेदवारी दिलेली हे मी आज आपल्याला सांगतो. काम करण्याची पद्धत, सकाळी लवकर आम्ही एकत्र असतो बऱ्याच वेळा. आता परवाच एक उदाहरण मी आपल्याला सांगतो की मी पुण्यामध्ये लग्नाला गेलो होतो. सकाळी सचिन शेठचा माझ्या सुमारे साडेसातच्या आसपास मला फोन आला. म्हणजे त्यांच्या आता इलेक्शनच्या काळामध्ये एवढे व्यस्त असताना सुद्धा त्यांनी मला एक बारामती नगरपालिकेच्या समोरचं एका ठिकाणचं पाण्याची ड्रीप बंद आहे हे मला सांगितलं. म्हणजे ह्याच्यातून एक लक्षात घ्या की किती कामाची आवड असावी. दादांनी उगीचच त्यांची निवड केलेली नाही, त्यांची पाहिलेला त्यांचा प्रामाणिकपणा, विश्वासार्हता आणि काम करण्याची खरंच आवड असणारा माणूस आज आपल्याला नगराध्यक्षपदासाठी उमेदवार म्हणून दादांनी दिलेला आहे. दादांचं बारामतीबद्दलचं खरं स्वप्न साकार करण्याची करण्यासाठी आपण आज दादांनी जे आदरणीय दादांनी आपल्याला जे इथं नगरसेवक आणि नगराध्यक्ष म्हणून ज्यांची उमेदवारी दिलेली आहे त्यांना आपण सर्वांनी पाठीमध्ये प्रचंड बहुमताने विजयी करण्यासंदर्भात.
कुटुंबातनंच त्यांना बाळकडून मिळालेलं आहे. त्यांनी गेले तीन पिढ्यांपासून बारामतीचं नेतृत्व करण्याची संधी त्यांना प्राप्त झालेली आहे. त्याच्यामध्ये युवा नेतृत्व म्हणून सचिन सातवजींनी यावेळेस त्यांना संधी देण्यात आलेली आहे पक्षाच्या वतीनं आणि ते या संधीचे नक्की सोनं करतील असा मला विश्वास आहे. मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांनी रेकॉर्ड ब्रेक यावेळेस मतदानाचं हे करून मताधिक्य मिळवावं असं मी त्यांना शुभेच्छा देतो.
होणारच आहे.